नमस्कार, जय महाराष्ट्र मित्र. सागर ॲग्रोमॉलमध्ये माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आमच्या सागर ॲग्रो मॉलमध्ये कवटाळीचे शेतकरी बांधव पाटील साहेब, जे गेले 3 वर्ष झालं आमच्या सागर ॲग्रो मॉलचे ते नियमित कस्टमर असून ते आज त्यांच्यासाठी ते रोटर खरेदी करण्यासाठी ते आलेले आहेत. तर आपण पाटील साहेबांकडून जाणून घेऊया त्या रोटरविषयी माहिती. पाटील साहेब, आपलं नाव सांगा.
माझं नाव राहुल अशोक पाटील, राहणार कवटाळी. आज मी 3 वर्ष झालं सागर ॲग्रोमॉलला अवश्य भेट देतो आणि मी स्वतःसाठी सागर ॲग्रोमधून लँडफोर्स कंपनीचा रोटर घेतलेला आहे. आज तागायत लँडफोर्स कंपनीचा रोटरचा माझा एक रुपयाचाही मेंटेनन्स नाही आणि मी एवढंच सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्यांना, लँडफोर्स कंपनीचा रोटर हा एक नंबर आहे आणि तो सगळ्यांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि मी आज 39 प्लेटचा 5.5 फुटी रोटर मी माझ्या भावासाठी घेतलेला आहे, का तर सागर ॲग्रोमधून घेतलेला रोटर हा एक नंबर चालतोय आणि शेतीसाठी व्यवस्थित काम करणारा रोटर आहे. एवढीच माझी विनंती आहे.
तर काय सांगाल पाटील साहेब, तुम्ही देखील आज या ठिकाणी रोटर खरेदी केलेलं आहे, त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही रोटर खरेदी केलेलं आहे, काय वाटतं?
नाही, आता माझ्या भावाचा 3 वर्षाचा अनुभव पाहता मला त्यानं सांगितलं बाबा एकदम व्यवस्थित आहे, म्हणून मी त्याच्याबरोबर आलो आणि खरेदी केला आणि घेऊन चाललो.
बरं, कसं वाटतंय आज तुम्हाला रोटर घेऊन?
आज एक नंबर वाटतंय, काय अडचण नाही. परत सर्व शेतकऱ्यांनी लँडफोर्स कंपनीचाच रोटर वापरावा ही विनंती करतो मी.
तर मनापासून दोन्ही पाटील परिवाराचं मी या ठिकाणी आमच्या सागर ॲग्रोमॉल तर्फे मनस्वी अभिनंदन करतो. धन्यवाद. असंच आमच्या सागर ॲग्रोमॉलला तुम्ही यापुढे असंच तुम्ही भेट द्यावी, तर तुमचं मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो.